नमस्कार, Dwarkadas Shamkumar Badlapur ब्रांचमध्ये आपले स्वागत आहे. आता हे रीलमध्ये आपण बघणार आहे पैठणीमध्ये कॉपर सिल्क, सॉफ्ट सिल्क, हे बघा कॉन्ट्रास्ट पैठणी, असे वेगळे वेगळे पॅटर्न बघणार आहे. हे बघा, हे टोटल 50% ऑफमध्ये आहे. हे बघा, हे 3000 जोडी, 4000 जोडी, 5000 जोडी, वेगळे वेगळे रेंज वाईज आहे. हे बघा, हे आपल्याला 5000ला दोन येणार आहे, एकावर एक फ्री. हे बघा, हे पण आहे कॉन्ट्रास्टमध्ये, एकदम कलर वगैरे बघा, एकदम युनिक कलर आहे, एकदम लेटेस्टमध्ये. हे बघा, एक ही बघा कडियाल पैठणी, हे पण छान पॅटर्न आहे. कलर बघा, एकदम लेटेस्ट कलर आहे, नवीन कलर आहे. हे बघा, एक ही बघा कॉपरमध्ये सेल्फ पैठणी. हे बघा, नेक्स्ट पॅटर्न हे एक ही बघा पैठणीमध्ये हे पण. हे बघा, असेच असंख्य व्हेरायटी पाहण्यासाठी बदलापूर शाखेमध्ये व्हिजिट करा.